तर आज सकाळी लवकर बघा मिस्टरांना डब्बा बनवून द्यायचा होता, त्यामुळे आज लवकरच उठले होते. पहिलं उठलं उठलं आज मी पहिलं जेवणच बनवून घेतलं. पहिलं चहा, आंघोळ करून आल्यानंतर चहा घेतला, नंतर पीठ मळून भाजी बनवली आणि चपाती पण बनवून घेतली. थोडा पहिल्यांदा थोडा स्वयंपाक बनवायला लागतो आणि नंतर मग थोडा बनवायचा लागतो. पहिल्यांदा उठल्या उठल्या जर व्हिडिओ काढायचा म्हटलं तर तसं गडबडीत होऊन जात नाही, कारण पहिलं उठलं की आपण गडबड गडबड करतो सगळं करायला. त्यामुळं पूर्ण लवकर उठून आपण पाणी मारलेलं किंवा साफसफाई केलेली काही सगळं दाखवू शकत नाही. आणि पीठ जरा वेगळ्या पद्धतीचं आहे, चपाती जर लाटायला लागली तर अशा आकसूनच यायला लागली, त्यामुळं काय चपाती आज भराभरा आवरतच नव्हती. आता दुसरं दळून आणायची पाळी येणार आहे मला, मग ते मिक्स करून मग चपाती छान येईल. आणि सकाळी लवकर उठलं की थंडी पण खूप असते. काय बोलू तर अशी तरी पण वेळ लागतोय, पण चपात्या तशा छान छान होऊन जातात. फुगल्या बघा टम्म अशी चांगली चपाती. आमच्यात कसं चपात्या एकदम नाजूक पातळ लागतात, त्यामुळं उशीरच लागतोय चपात्या बनवायला. तर बऱ्यापैकी आता चपात्या बनवून झाल्यात. आता मी चपात्या करायच्या बंद करणार आहे. नंतर डबा वगैरे भरून देऊन नंतर मग परत काय केलं आणि दुसरी सकाळी डब्याला बटाट्याची भाजी दिली होती, पण नंतर म्हणलं आता आणि थोडी काहीतरी भाजी बनवावी. तर रात्री बाजारातून अशा भाज्या आणल्या होत्या, त्या धुतल्याच नव्हत्या. म्हणलं चला आता भाज्या सगळ्या धुवून घ्याव्या होत्या, पूर्ण बाहेर नेऊन त्या भाज्या सगळ्या मी धुवून घेतल्या आणि मग नंतर भेंडीची भाजी बनवायला घेतली. का बाजारात कसे पण हात लागलेले असतात, धुळावर उडलेला असतो आहे, म्हणजे कितीतरी जीवजंतू त्या भाजीवर बसलेले असतात. मग ते नाही धुतलं की ते आपल्या पोटामध्ये जाऊन परत आणि ते आपल्या शरीराला चांगलं नाही. म्हणून कुठली पण भाजी करताना चांगली स्वच्छ धुवून करूनच करायची. आणि परवा दिवशी मी भोपळ्याच्या भाजीची रेसिपी टाकली होती, तर कुठल्या कुठल्या ताईंनी बघितली आणि कुठल्या कुठल्या गावातनं बघितली ती कमेंट करून सांगितलंच नाही. मी कमेंट करून सांगायला सांगितलं होतं. खूप छान झाली होती त्या दिवशी भाजी. तर आणखीन परत आणि भोपळे आणलेत बरं का, भाजी आवडल्यामुळं. तर परत आणि मला भोपळ्याची भाजी बनवायची आहे. पत्ताकोबी, गवारी, भेंडी, पुन्हा भोपळा, बटाटा ह्या सगळ्या भाज्या आणलेल्या आहेत बरं का.
तर आता भेंडी पण चिरून घेतली मी स्वच्छ. आता भेंडी मला बनवून घ्यायची आहे. भेंडी बनवून घेते. आणि भेंडीला काय करायचं माहिती आहे का, चांगली भाजायची भेंडी. आणि आज काय मी म्हणजे हिरवी चटणी बनवलेलीच नाही मिरचीची, त्यामुळे आम्ही लाल मसाला टाकूनच भेंडी बनवणार आहे छानपैकी बिन पाण्याची. चांगली तेलात चांगली भाजायची, नंतर बनवायची. काल भाज्या आणल्या होत्या बरं का बाजारातनं, तर रात्री काय धुवायच्या झाल्या नाही, तर आता मी स्वच्छ केल्या, चांगल्या धुतल्या स्वच्छ. आणि नंतर आता म्हटलं सकाळी बटाटा बनवला होता, डबा द्यायचा होता, त्यामुळे आता भेंडी बनवायला लागले. चपात्या पहिल्यांदा बनवून घेतल्या, नंतर भात बनवला आणि आता नंतर भाजी. आज सगळं वेगळ्या पद्धतीने बनवले. बघू शकता इथं बटाट्याची भाजी पण अशी बनवली, डब्बा नेऊन एवढे उरलेले. आता भेंडी बनवते.
साडी नीट कर.
आणि भाज्यामध्ये खूप घाण निघते बरं का चांगली. मी 2-3 वेळा धुतली तेव्हा पूर्ण घाण निघली. मी मिठाचं पाणी करून त्यात टाकलं होतं. भेंड्या 2-3 प्रकारे बनवतात, पण मग आमच्या इथं कसं हिरवी मिरची घातलेली एक जणाला आवडत नाही, त्यामुळे मी आज लाल मसाला टाकून बनवणार आहे. चांगली भाजायची बरं का आणि नंतर मग बनवायची, मग चिकटपणा निघून जातो त्याचा, नाहीतर अशी चिकट चिकट झाल्यासारखी होती. तर इथं बाळूमामाला पोरं आमची गेलती ना त्या दिवशी, तर तिकडे कसं लाडू मिळतात, लाडवाचा प्रसाद असतो चिरमुऱ्याचा, तर लाडू सगळ्यांनी खाल्ले होते. म्हणलं मीच राहिले होते, मग भंडारा पण लावून घेतला, कारण बाळूमामाला भंडाराच असतो. भंडारा लावून घेतला आहे आणि संपले. तर भंडारा पण दिलेला होता, तर मी लावला आणि प्रसाद पण म्हणलं खावं. नारळ दिलेला होता, तो नारळ पण तसाच होता, असं नाही. नारळ पण फोडून काढलं, कारण नारळ ज्या दिवशी ठेवला ना ते असा कसं तरीच होतो नासल्यागत. फोडून म्हणलं आपण कशात तर घालायला येईल, म्हणून त्याचं खोबरं काढून घेतलं. आणि आता आपली भाजी पण शिजलेली आहे. आणि असं देवाचा वगैरे नारळ असला ना आपल्या भाजीमध्ये घालायला चालत, आपणाला त्याचं गोडच काहीतरी बनवून खायला लागतं आहे. म्हणलं बघू काहीतरी बनवू आपण त्याचं.
तर चला आता बास एवढाच व्हिडिओ. तर सर्व मैत्रिणी ताईंनो कशा आहात? तर आज मी बघा साध्या सोप्या पद्धतीने सगळा व्हिडिओ बनवला आहे. कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करत जावा बरं का, कारण 100 200 300 लोक बघतात पण लाईकच करत नाहीत. मुळात लाईक विसरून जातात. बरोबर आहे, कामाच्या बाबतीत माणसाला म्हणजे विसरूनच जाते, पण आठवणीनं आमच्यासाठी तेवढं एक लाईक करत जावा. तर कसा वाटला नक्की ते कमेंट करून सांगा आणि बाय, भेटूया उद्याच्या नवीन रेसिपीमध्ये.